जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. Nature vlog recipe या चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी टिफिनसाठी मस्तपैकी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, मुळा चटणी. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असे मुळे घेतलेले आहेत, हे गावरान मुळे आहेत. तर आपण पाहूया, आता हे मुळे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. वरून त्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे मुळे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता, तर लहान मोठे सर्व आवडीने खातील अशी भारी भन्नाट ही मुळ्याची रेसिपी, मुळ्याची चटणी. तर चला पाहूया. मुळे स्वच्छ धुवून घेतलेत, त्याच्यानंतर वरचं साल काढून मुळा आता आपल्याला असा किसून घ्यायचा आहे. आता हा किसलेला मुळा तुम्ही पाहू शकता, हे सर्व मुळे मी असे किसून घेतले. आता मैत्रिणींनो, मुळा आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि नंतर एका कढईमध्ये मी इथे तांब्याभर पाणी ठेवलेलं आहे. आता पाणी मस्त गरम झाल्यानंतर आपण हा किसलेला मुळा टाकून घेऊया. आता इथे आपण मुळा सर्व टाकून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, आपल्याला उमथून घ्यायचा आहे असा गरम पाण्यातून. तर मैत्रिणींनो, आता इथे फक्त 2 मिनटं मी असं मुळा उमथून घेतलेला आहे. आता आपण एक चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये आपण हा सर्व मुळ्याचा किस काढून घ्यायचा आहे. तर इथे आता हा मुळ्याचा किस आपण सर्व काढून घेऊ आणि गार करायला ठेवू, कारण गरम गरम आपल्याला इथे पिळता येणार नाही. याचं पाणी असं काढून घ्यायचं आपल्याला. तर इथं गार झालेलं आहे बघा मुळा. तर आता आपण पाणी असं काढून घेऊया. आणि ही चटणी तुम्ही टिफिनसाठी लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडेल इतकी भारी रेसिपी आहे आणि सोपी आहे, साधी आहे, खूप म्हणजे अवघड नाही, आपल्या घरच्याच साहित्यामध्ये आणि खूप चविष्ट लागते ही खायला. तर चला आता इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2-2.5 पळी तेल घातले. तर तेल ना आपल्याला थोडं जास्तच लागतं, मुळ्याच्या चटणीला तेल थोडं जास्तच. तर तेल मस्त तडतडलं का आपल्याला इथे जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. मस्त लसूण पण घालायचं आहे. बघा लसूण इथे तुम्ही ठेचून किंवा असा अख्खासुद्धा घातला तरी चालेल. आता आपण लसूण मस्त परतवला गेलेला आहे. मस्त आवडीने आता लाल तिखट घालायचं आहे. कोणतंही तुम्ही हिरव्या मिरचीतलीसुद्धा बनवली तरी खूप भारी लागते. आता इथे मी धना पावडर, लाल तिखट, जिरं मोहरी सर्व घातलेलं आहे. आता आपण हा किस आहे जो पाणी काढलेला आहे तो असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे कढईमध्ये घालायचा आहे. आता आपण हा सर्व मुळा मस्तमध्ये परतून घेऊया. बघा इथे मसाल्यांमध्ये. आणि आता या मुळ्याचे पराठे पण बनवतात, त्यासाठी अशी चटणी बनवतात. आणि पाहू शकता तुम्ही इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ आणि आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. काहीच नाही, घरच्या साहित्यामध्ये आणि खूप छान लागते, टेस्टी लागते. आणि लहान मुलं अशी मुळा खात नाहीत तर मुळ्याची चटणी बनवून टिफिनसाठी आपण देऊ शकतो आणि खूप टेस्टीही लागते आणि मला तर खूपच आवडते. तर तुम्हाला आवडते का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. इथे 2 मिनटासाठी मी इथे वाफ काढून घेतलेली आहे, कारण मुळा आपण अगोदर उमटून घेतलेला होता आणि त्याचा वास पण निघून गेलेला आहे असा. तर आता एकदम टेस्टी असा मुळा तयार झाला. चला तर मग बाय बाय.